एका छोट्याशा गावात चिंटू नावाचा एक मुलगा राहत होता. चिंटू गरीब घरातला होता, पण त्याचं स्वप्न मोठं होतं. तो एक दिवस मोठा चित्रकार होणार असं त्याला वाटायचं. पण घरची परिस्थिती एवढी वाईट होती की रंगतुलिका विकत घेणं तर दूरच, शाळेत जाण्याचे पैसे देखील नव्हते. म्हणून चिंटू रोज शेतात जाऊन शेतकऱ्यांना मदत करायचा आणि थोडे पैसे कमवायचा. एका दिवशी गावात एक चित्रकला स्पर्धा होणार होती. पहिलं पारितोषिक होतं सुंदर रंगांचा मोठा सेट आणि एक चित्रकला शिष्यवृत्ती. चिंटूच्या मनात विचार आला की मी यात भाग घेतलाच पाहिजे. पण त्याच्याकडे कागद नव्हते, रंग नव्हते, मग तो काय करणार? चिंटूने हार मानली नाही. त्याने शेतात पडलेल्या पांढऱ्या पिशव्यांवर चित्र काढायला सुरुवात केली. फळांच्या रसापासून रंग बनवले. बीटाचा लाल, हळदीचा पिवळा, पालकाचा हिरवा. दिवसरात्र मेहनत घेऊन त्याने एक सुंदर चित्र तयार केलं. एक पक्षी उंच आकाशात उडताना, खाली हिरवीगार शेते आणि हसणारे गावकरी. स्पर्धेचा दिवस आला. गावातील मोठमोठे लोक आपापली महागडी चित्र घेऊन आले होते. चिंटूचं चित्र पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हे इतकं सुंदर चित्र आणि हे मुलाने काढलंय ज्याच्याकडे रंगसुद्धा नाहीत. निकाल लागला आणि पहिलं पारितोषिक चिंटूच्या नावाने घोषित झालं. त्याला रंगांचा सेट आणि शिष्यवृत्ती मिळाली. त्या दिवसापासून चिंटूने कधीच मागे वळून पाहिलं नाही. काही वर्षांनी तो गावातील पहिला प्रसिद्ध चित्रकार झाला.